माघ पौर्णिमेला नव्याची पुनव म्हणतात. नव्याची म्हणजे नवीन धान्याची. भूमीविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा शेतीशी संबंधित असा सण आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतात पिकलेल्या नवीन धान्याच्या मुठीच्या आकाराची पेंढी एक किंवा दोन आणतात आणि त्या घराच्या दाराजवळ बांधतात आणि मग मातीच्या 5 चपट्या मूर्ती तयार करून उंबऱ्याजवळ सारवलेल्या जमिनीवरती त्या ठेवतात. अंगणात नवीन धान्य आणायचं आणि ते नवीन धान्य शिजवायचं आणि ते नवीन धान्य शिजवलेले असतं तर त्याचा नैवेद्य या मूर्तींना आणि ग्रामदेवतेला दाखवला जातो. ज्वारीची 5 ताटे आणतात आणि त्याच्या टोकाला गाठ मारतात. गव्हाच्या 5 मुठी एवढ्या पेंढ्या तेथे ठेवल्या जातात. या ताटात कणकेचे 5 दिवे तयार करून लावतात व त्याची पूजा करतात. त्याशिवाय नवीन आलेले धान्य खायचे नाही अशी पद्धत आहे. काही ठिकाणी धान्याची एक पेंढी रानातच एका मेढीला बांधून ठेवतात. त्या मेढीची पूजा करून तिला धान्याचे 5 दाणे आणि नव्या धान्याचा नैवेद्य दाखवतात. काही शेतकरी धान्याचे खळे करतानाच खळ्याच्या मध्यभागी पेंढी पुसतात व मगच खळे करण्यास प्रारंभ करतात. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण नव्याच्या पौर्णिमेला नवीन धान्य आपल्या घरी आणलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर या नवीन धान्याची पूजा केल्यानंतर त्याला नैवेद्य देखील दाखवला जातो. तर हा नैवेद्य कसा करायचा आणि तो कसा भरायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आता आपल्याला हे असे आवळे करायचे, त्याच्यासाठी हे कणकीचे असे गोल करायचे, हे 5 आवळे करायचे. तर आता हे गोलाला आपण असं असं करायचं आणि ह्याच्यामध्ये हा एवढा गोळा करायचा पुरणाचा आणि तो ह्याच्यात घालायचा आणि पुरण आपण जसं भरतो तसंच भरायचं. त्याचा हा असा गोळा करायचा.
प्रत्येक एका वर्षामध्ये 12 अमावस्या आणि 12 पौर्णिमा येत असतात. हिंदू धर्मात अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला अतिशय महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेचं आपलं असं वैशिष्ट्य असतं. या वर्षातील दुसरी पौर्णिमा म्हणजे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमेला अतिशय खास योग जुळून आलेला आहे. माघ पौर्णिमेला सुकर्मा योग आहे. पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. त्यात पौर्णिमा तिथी ही शनिवारी आल्यामुळे शनिदेव आणि विष्णूंची उपासना करण्याचा योग जुळून आलेला आहे. या दिवशी पौर्णिमा तिथीसोबतच रविदास जयंती आणि ललिता जयंती देखील आहे. माघ पौर्णिमेला देव स्वर्गलोकातून पृथ्वी तलावर येतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दान केल्यास पुण्य प्राप्त होते असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. पंचांगानुसार माघ पौर्णिमा तिथी ही 23 फेब्रुवारी 2024ला दुपारी 3 वाजून 36 मिनिटांपासून ते 24 फेब्रुवारी 2024ला संध्याकाळी 6 वाजून 3 मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा 24 फेब्रुवारीला साजरी करण्यात येणार आहे.
आपले 5 आवळे झाले. आता आपण हे 5 छोटी छोटी बोरं करायची. आवळे जसे केले तर तसेच ही बोरं पण करायची. असं गोल गोल करायचं, फक्त छोटे करायचे, असं गोल गोल करायचं. ह्याच्यामध्ये हा छोटा गोळा घ्यायचा पुरणाचा, तो ह्याच्यात घालायचा, असं गोल गोल फिरवायचं, हे बंद करायचं.
माघ पौर्णिमा तिथीला स्नान आणि दान करण्यासाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 5 वाजून 11 मिनिटांपासून ते 6 वाजून 2 मिनिटांपर्यंत असणार आहे. तसंच दुपारी 12 वाजून 12 मिनिटे ते 12 वाजून 57 मिनिटांपर्यंत अभिजित मुहूर्त असणार आहे. पौर्णिमा तिथीला सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. माघ पौर्णिमेला सत्यनारायण पूजेसाठी सकाळी 8 वाजून 18 मिनिटे ते सकाळी 9 वाजून 43 मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. तर चंद्रोदयाची वेळ संध्याकाळी 6 वाजून 12 वाजेपर्यंत असून लक्ष्मीपूजनाची वेळ सकाळी 12 वाजून 9 मिनिटे ते दुपारी 12 वाजून 59 वाजेपर्यंत असणार आहे.
तर असे आपले आवळे 5 आणि बोरे 5 झाले. आता आपण हे सगळं तळून घ्यायचंय.
ज्योतिषशास्त्रातही या तिथीला वेगळे महत्त्व आहे. या दिवशी ग्रहांचे अडथळे पूर्णपणे शांत होतात. पौर्णिमेला सूर्य आणि चंद्राची पूजा अवश्य करावी. गूळ, तीळ आणि लोकरीचे कपडे दान करावेत. असं केल्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला मोक्षाचे वरदान देखील मिळेल. पौर्णिमेचा एक अर्थ म्हणजे पूर्ण होण्याची तारीख. या दिवशी चंद्र पूर्ण रूपात असतो. सूर्य आणि चंद्र समान आहेत. अशा स्थितीत वातावरणात आणि पाण्यात विशेष ऊर्जा राहते. या तिथीचा स्वामी चंद्र आहे. अशा स्थितीत या दिवशी त्यांची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या मानसिक समस्यापासून मुक्ती मिळते.
हे आवळे आपले झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता आपण हे बोरे आहेत, ही बोरे आपण अशी तळून घेऊयात. आवळे जसे तळून घेतले तसे आपण ही बोरं तळून घेऊया.
माघ पौर्णिमा ही माघ नक्षत्राच्या नावावरून निर्माण झाली आहे. असे मानले जाते की माघ महिन्यामध्ये देवता पृथ्वीवर येतात आणि मानवी रूप धारण करतात आणि प्रयागराजमध्ये स्नान, दान आणि जप करतात. म्हणूनच असे म्हणतात की या दिवशी प्रयागराजमध्ये गंगेत स्नान केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. तर अशा प्रकारे आपले हे बोरे देखील तळून झालेले आहेत. आवळे आणि बोरे तळून झाल्यानंतर आता आपल्याला करंज्या करायच्या. तर ह्या करंज्या आता आपण करून घेऊया. त्यासाठी हे मी गोळे केलेले छोटे छोटे आणि ते आपण छोट्या छोट्या चपात्या करतो तशा प्रकारे आपण हे लाटून घ्यायचं आणि दिवाळीला जशा आपण करंज्या भरतो तर त्याचप्रमाणे आपल्याला करंज्या ह्या करायच्या, फक्त त्यामध्ये आपल्याला पुरण घालायचे. माघ पौर्णिमेला सकाळी लवकर उठून पवित्र नदीत स्नान करायचं, त्यानंतर दान करायचं. या दिवशी दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी हवन, व्रत आणि जप करण्यात येतं. भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच पितरांची पूजा देखील या दिवशी केली जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही पवित्र नदीत किंवा जर शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर सूर्यमंत्राचा उच्चार करताना सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. या दिवशी व्रत करून मधुसूदनाची पूजा करण्यात येते.
माघ पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला दुधामध्ये पाणी मिक्स करायचं आणि हे पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि त्यानंतर त्या ठिकाणी तुपाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. या दिवशी विशेषतः पांढरे तीळ आणि काळे तीळ दान केले जातात. असं म्हणतात की माघ महिन्यामध्ये काळ्या तिळाने हवन आणि पितरांना काळे तीळ अर्पण केल्यास त्यांच्या आत्म्यांना शांती मिळते. माघ पौर्णिमेच्या दिवशी पूर्वजांच्या नावाने तर्पण करणे शुभ मानले जाते. माघी पौर्णिमेच्या दिवशी श्री हरिविष्णू गंगेच्या पाण्यामध्ये वास करतात असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्याने विशेष फळ प्राप्त होते. याशिवाय माघ पौर्णिमेला चंद्र आणि लक्ष्मीची पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राची पूजा केल्याने चंद्रदोष दूर होतो असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. तर ह्या अशा आपल्या करंज्या तयार करून झालेल्या आहेत आणि आपण आवळे बोरे जसे तळून घेतले तर त्याचप्रमाणे या करंज्या देखील आपण तळून घेऊयात. माघ पौर्णिमेच्या दिवशी घरात समृद्धी नांदावी म्हणून देवी लक्ष्मीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे तिन्ही सांजेला म्हणजेच संध्याकाळच्या वेळेला आपण दिवे लावतो तेव्हा रात्री तुपाचा दिवा लावावा आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. यामुळे देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल आणि आर्थिक लाभ देखील होईल. माघ महिना हा सूर्यदेवतेचा महिना आहे आणि पौर्णिमा हा चंद्राचा दिवस आहे. अशा स्थितीत सूर्य आणि चंद्राचा हा संयोग लोकांच्या सर्व इच्छा पूर्ततेचा राहील आणि जीवनातील अडथळे दूर होतील. असे मानले जाते की पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि तिच्या भक्तांना सुख, समृद्धी आणि संपत्तीचा आशीर्वाद देते. तर अशा प्रकारे आपले आवळे, बोरे आणि करंजा करून झालेले आहेत आणि यानंतर आपल्याला दिवे करायचे. तर दिवे करण्यासाठी आपल्याला कणिक घ्यायचे. कणिक करताना आपल्याला त्या गव्हाच्या पिठामध्ये मीठ किंवा तेल काही न घालता फक्त आपण गव्हाचंच पीठ घ्यायचं आहे आणि ते घट्ट मळून घ्यायचं आहे आणि त्याचे असे उभे गोळे करायचे आणि उभे गोळे केल्यानंतर मग आपण त्याला असा गोल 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 असं फिरवायचं त्या गोळ्याला आणि त्याला दिव्याचा आकार द्यायचा, थोडासा खोलगटपणा द्यायचा त्या दिव्याला आणि खालून असं दाबत दाबत जायचं, गोल गोल बोटाने फिरवत जायचं आणि असा दिवा आपल्याला उभा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला अजून एक गोळा घेऊन दिवा कसा करायचा तर ते दाखवते. एक लांबट गोल असा कणकेचा गोळा तयार करायचा आणि नंतर त्याला पीठ लावायचं आपल्या अंगठ्याला आणि असं गोल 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 फिरवत जायचं आणि त्याला थोडासा असा खोलगट आकार द्यायचा आणि अशा प्रकारे आपल्याला गोल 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 फिरवल्यानंतर उभट असा दिवा तयार होतो.
हा उबड गोल तयार झाला की नंतर आपण त्याला दिव्याचा आकार द्यायचा, म्हणजे पुढं अशी थोडी चोच काढायची, दिवा जसा असतो त्या पद्धतीने. तर हा आपला असा दिवा तयार झालेला आहे कणकेचा. आणि असेच आपल्याला अजून 4 दिवे करायचे आहेत. आपल्याला एकूण 5 दिवे करायचे आहेत. तर असे हे आपले कणकीचे 5 दिवे तयार करून झालेले आहेत. आणि आता हे दिवे आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी ही चाळण घेतलेली, आपण जे मोदक उकडतो तर ती चाळण घेतलेली आणि त्याला तेल लावलेले आणि त्यामध्ये आपण हे दिवे सगळे ठेवायचे आणि उकडून घ्यायचे. त्याच्यासाठी मी पाणी घेतलेले आणि त्याच्यावरती हे दिवे उकडण्यासाठी ठेवायचे. एक 7 मिनिटांसाठी मी हे दिवे उकडण्यासाठी ठेवले होते आणि हे झालेले आहेत आपले दिवे. आता यानंतर आपल्याला चपात्या करायच्यात, पण सगळ्यात आधी मी ह्या बिन तेलाच्या चपात्या करते आणि ह्या आपल्याला चपात्या 5 करायच्यात. ह्याला अजिबात आपल्याला तेल लावायचं नाहीये. तर मी ह्या 5 चपात्या बिन तेलाच्या करून घेते. तर आपल्या बिन तेलाच्या चपात्या झाल्या आणि आता आपल्याला पोळ्या करायच्यात बिन तेलाच्या. तर ह्यासुद्धा आपल्याला 5 पोळ्या करायच्यात. जशा आपण बिन तेलाच्या चपात्या केल्या तर त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पोळ्यासुद्धा करायच्यात. ह्या अशा आपल्या चपात्या झाल्या बिन तेलाच्या. आता ह्या पोळ्या देखील आपल्याला बिन तेलाच्या करायच्यात, म्हणजे यांना अजिबात तेल लावायचं नाहीये. तर ह्या माझ्या बघा पोळ्या झालेल्या आहेत बिन तेलाच्या आणि आता आपल्याला तेल लावून चपात्या करायच्यात 5. तर ह्या मी 5 चपात्या केलेल्या आहेत तेल लावलेल्या आणि यानंतर आपल्याला पोळ्या देखील करायच्यात आणि त्यांना आपल्याला तेल लावायचे. तर अशा प्रकारे आपल्याला बिन तेलाच्या चपात्या आणि बिन तेलाच्या पोळ्या 5 आणि त्यानंतर तेलाच्या चपात्या आणि तेलाच्या पोळ्या 5 अशा प्रकारे आपल्याला हा नैवेद्य तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या सगळ्या माझ्या पोळ्या तयार करून झालेल्या आहेत.
आपला नव्याच्या पौर्णिमेचा नैवेद्य तयार करून झालेला आहे आणि आता तो भरून घेऊया आपण. तर त्यासाठी आपल्याला एक मोठी परात घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला ह्या बिन तेलाच्या पोळ्या आहेत तर त्या ठेवायच्या. त्याच्यानंतर ह्या बिन तेलाच्या चपात्या आहेत तर ह्या चपात्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी ठेवून घ्यायच्यात. आणि हे सगळं आपण 5-5 केलेले आहे. ह्या 5 पोळ्या बिन तेलाच्या आणि ह्या चपात्या बिन तेलाच्या. आणि आता ह्या 5 पोळ्या आहेत तर ह्याला तेल लावलेले आणि ह्या तेल लावलेल्या पोळ्या घ्यायच्या आणि त्याच्या शेजारी तेल लावलेल्या चपात्या ठेवायच्या आहेत. तर ह्या तेल लावलेल्या चपात्या आहेत तर त्या आपण ह्या तेल लावलेल्या पोळ्या ठेवल्यात त्याच्या शेजारी ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला हा भात घ्यायचा आहे आणि ह्या भाताची आपल्याला मूत तयार करायची. त्यामुळं मी ही वाटीमध्ये ही भात घेतलेला आहे आणि त्याची ही मूत तयार केलेली आहे. आणि त्यामध्ये आपल्याला वरण घालायचे आणि वरण घातल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला तूप घालायचे. तूप घातल्यानंतर आपल्याला या नैवेद्यामध्ये भजी आणि कुरवडी आणि पापड ठेवायचे आहेत. पण आपल्याला कुरवडी आणि पापड हे अख्खेच घ्यायचे, ते तुकडे करून घ्यायचे नाहीत. तर मी हे भजी, कुरवडी आणि पापड ठेवलेले आहेत. त्यानंतर आपल्याला पंचखाद्य ठेवायचे. तर या पंचखाद्यामध्ये मी खारी, खोबरं आणि खडीसाखर, खसखस आणि बदाम हे सगळं मी बारीक खिसून घेतलेले आणि हे पंचखाद्य तयार केले. तर या पंचखाद्याचं सुद्धा नैवेद्य आपल्याला या नैवेद्यामध्ये ठेवायचा आहे. तर मी हे पंचखाद्य अशा प्रकारे इथं ठेवून घेते. यानंतर हे आवळे जे आपण कणकेमध्ये पुरण घालून गोल गोळे तयार केले आणि ते तळले होते, तर हे आवळेसुद्धा आपल्याला या ठिकाणी ठेवायचे आहेत. आपण जसे आवळे केले त्याचप्रमाणे ही बोरंसुद्धा केली होती, तर ही बोरंसुद्धा या ठिकाणी ठेवायची. आणि त्यानंतर आपण ह्या ज्या करंज्या केल्या होत्या 5, तर त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी नैवेद्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि हे नवीन धान्य आणि हे नवीन धान्याची आपल्याला पूजा करायची. तर हे पूजा करण्यासाठी आपल्याला या आपल्या नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवायचे. आणि यामध्ये मी ज्वारीची कणसं घेतलेली आहेत, गव्हाच्या लोंब्या घेतलेल्या आहेत आणि हरभरे घेतलेले आहेत. काही काही ठिकाणी हे सगळं धान्य उकडलं जातं आणि नंतर हे नैवेद्यामध्ये ठेवलं जातं, पण आमच्याकडं हे असंच ठेवलं जातं. आणि त्यानंतर मी हे जे आपण दिवे केले होते कणकीचे, तर ते सुद्धा मी या परातीमध्ये ठेवणार आहे आणि याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, त्यामुळं मी या परातीमध्ये हे दिवे ठेवलेले आहेत. यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये तेल घालायचे किंवा तुम्हाला जर का तूप घालायचं असेल तर तुम्ही तूपसुद्धा घालू शकता, पण मी आत्ता यामध्ये तेल घालते. आणि तेल घातल्यानंतर आपल्याला यामध्ये वाती घालायच्यात आणि वाती आपल्याला जोड वाती घ्यायच्यात, म्हणजे 2 वाती एकत्र करायच्या आणि त्या 2 वातींची एक वात करायची आणि ती वात आपल्याला यामध्ये घालायची. तर अशा प्रकारे आपला हा नैवेद्य भरून झालेला आहे आणि आता आपल्याला पूजा करायची. पूजेला सुरुवात करण्याआधी सगळ्यात आधी आपल्याला प्रथम पूजेने गणपती बाप्पांची पूजा करायची आणि त्यासाठी मी सुपारी घेतलेली. आणि सगळ्यात आधी आपल्याला पान घ्यायचे विड्याचं आणि त्याच्यावरती अक्षदा व्हायचे आणि नंतर त्यावरती आपल्याला हळद आणि कुंकू वाहून घ्यायचे आणि नंतर आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचे आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला ही सुपारी घेतलेली गणपती बाप्पा म्हणून. आणि आता आपण या गणपती बाप्पांची पूजा करूया. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा व्हायच्यात. तर अशी ही आपली गणपती बाप्पांची पूजा करून झालेली. आणि त्यानंतर आपल्याला हा लाल पिवळा धागा आहे तर तो या ठिकाणी वाहून घ्यायचा आहे. याला कलावा म्हणतात आणि हे बाजारात सुद्धा मिळतं. आणि जर का घरी करायचं असेल तर आपल्याला पांढरा धागा घ्यायचा आणि त्या धाग्याला हळद आणि कुंकू लावायचं. अशा प्रकारे हा धागा तयार करायचा आणि हा या ठिकाणी वाहून घ्यायचा. आणि आता यानंतर आपल्याला हे दिवे, तर ते दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. तर असा हा आपला नैवेद्य भरून झाला, गणपती बाप्पांची पण पूजा करून झाली. आणि आता आपल्याला हे जे प्रज्वलित केलेले दिवे तर त्या दिव्यांची पूजा करायची. दिव्यांना हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत आणि घंटी वाजवायची.
देवीची ओटी भरायची. मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला हे तांदूळ घेतलेले, अक्षदा घेतलेले आहेत, हळकुंड, सुपारी, खारी, खोबरं, बदाम हे सगळं एक एक घेतलेले, नारळ घेतलेला आहे आणि आपल्याला दक्षिणा ठेवायची म्हणून मी 11 रुपये घेतले आहेत. आता आपण ही देवीची ओटी भरायची.
हळद कुंकू व्हायचे, देवाला व्हायचे आणि आता आपण देवीची ओटी भरायची.
ओटी भरल्यानंतर आपल्याला देवांना हळद कुंकू व्हायचे आणि ओटीवरती सुद्धा आपल्याला हळद कुंकू व्हायचे. आणि त्यानंतर आपण हे जे दिवे प्रज्वलित केलेत तर त्या दिव्यांनी आपल्याला देवांना ओवाळायचे. देवांना ओवाळताना देवांना प्रार्थना करायची की माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा कर, माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला क्षमा कर, माझ्या घरामध्ये सुखशांती नांदू दे, घर धनधान्याने भरू दे, घर आनंदाने भरू दे, कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आरोग्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे, सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे आणि तुझी कृपादृष्टी आमच्यावरती राहू दे, अशी देवाला प्रार्थना करायची. देवांना ओवाळल्यानंतर आपल्याला चंद्रदेवांची पूजा करायची. तर चंद्रदेवांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा फुले व्हायची आणि घंटी वाजवायची आणि आपण हे जे दिवे प्रज्वलित केलेले तर त्या दिव्यांनी चंद्रदेवांना ओवाळायचे. तर असा हा माघ पौर्णिमेचा म्हणजे नव्याच्या पौर्णिमेला नैवेद्य कसा करायचा, कसा भरायचा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.